हॅलो फ्रेंड, आत्ता खूप सणवार आहे, तर त्यासाठी हे ट्रॅडिशनल लॉंग मंगळसूत्र जे की गोल्ड प्लेटेड आहे, फक्त100 रुपयापासून सुरू होणार, खूप सुंदर आहे. याची प्राईस बघा 109ला आहे. या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर सुंदर असे लॉंग मंगळसूत्राचे डिझाईन बघणार आहोत. याची प्राईस आहे 125 आणि याच्यामध्ये पण 4 ते 5 डिझाईन अवेलेबल आहेत. बघा, तुम्हाला यातली कोणतीही डिझाईन आवडली तरी प्रत्येक मंगळसूत्राची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, म्हणजे तिथून तुम्ही डायरेक्टली परचेस करू शकता, इन डिटेल माहिती बघू शकता. त्यानंतर नेक्स्ट जे आहे 206ला अगदी गोल्डन वाटेल, जसं की वाटेल हे सोन्याचंच आहे, अशा प्रकारचे खूप सुंदर आणि आता याची पण खूप फॅशन सुरू आहे आणि प्राईस आहे याची फक्त 166 रुपये. त्यानंतर हे जे आहे सेट बघू शकता विथ इयरिंग्स 221ला आहे. या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर आणि ट्रेंडिंग असणारे सर्व लॉंग मंगळसूत्र बघत आहोत. आत्ता श्रावण महिन्यामध्ये खूप सणवार सुरू आहे, तर प्रत्येक सणवारासाठी ज्या आपण ट्रेडिशनल लुक करतो, साडी घालतो, तर त्यावर हे गोल्ड प्लेटेड असणारे मंगळसूत्र ना खूप छान दिसतात आणि लॉंग असेल तर खूपच सुंदर दिसतात. तुम्ही बघू शकता एवढ्या कमी प्राईसमध्ये विथ इयरिंग्स आणि इतके छान मोठे वेगवेगळ्या व्हरायटीचे मंगळसूत्र आपल्याला मिळत आहेत. आणि तुम्हाला जर का हवं असेल तर याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही डायरेक्टली परचेस करू शकता. प्रत्येक मंगळसूत्राची प्राईस तुम्हाला वरती बघायला मिळत आहे. त्यानंतर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, हे बघू शकता. याची प्राईस आहे फक्त 203 रुपये. त्यानंतर हे पण 203लाच आहे. खूप सुंदर आहे बघा, इतकं छान आहे ना, पूर्ण गोल्डन वाटेल. त्यानंतर हा तर कॉम्बो सेट आहे 176ला, 2 मंगळसूत्र विथ 2 इयरिंग्स त्याच्यामध्ये मिळतात. त्याच्यामध्ये पण 3-4 व्हरायटीज आहेत बघा. त्याचं जे काही पेंडंट आहे त्याच्यामध्ये चेंज होताना तुम्हाला दिसत असेल. प्राईस आहे फक्त 176 रुपये आणि एवढ्या कमी प्राईसमध्ये आपल्याला तर कुठल्या शॉपमध्येही मिळणार नाही. आणि हे सर्व मंगळसूत्र मीशो ॲपवरील असून कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. त्यामुळे तुम्ही जर का तुम्हाला ठीक नाही वाटलं तर रिटर्न करू शकता, पण माझी खात्री आहे की खूप सुंदर येतात. मी स्वतः असं एक सेट मागवला होता, इतका सुंदर आहे ना खरंच. मग खूप छान असे सेट येतात हे आणि आपण परत रिटर्न करणारच नाही, इतके सुंदर असतात आणि एवढ्या कमी प्राईसमध्ये. त्यानंतर नेक्स्ट जे आहे 599ला आहे, पण या मंगळसूत्राची आत्ता खूप ट्रेंड आहे. जर का तुम्ही एखाद्या सिरियलमध्ये पण जर का बघाल ना, आता जे गेलो ना ते मंगळसूत्र खूप ट्रेंडिंगमध्ये, प्राईस आहे फक्त 599. त्यानंतर हे जे मंगळसूत्र आहे हे पण खूप ट्रेंडिंगमध्ये आहे 371ला आणि खूप सुंदर दिसून येते. काठपदरच्या साडी किंवा जरी तुम्ही सिंपल साडी घालणार असाल ना तरी त्याच्यावर हे सुंदर दिसतं. त्यानंतर हे जे आहे 362 रुपयाला, हे पण लॉंग मंगळसूत्र खूप सुंदर आहे आणि त्याच्यामध्येच 3-4 व्हरायटीज अवेलेबल आहेत. पेंडंट बघू शकता तुम्ही, वेगळं आहे, इयरिंग त्याच्याबरोबर मॅच होणारी आहेत, असं सुंदर आहे. याच्यामध्ये पण प्राईस आहे फक्त 362. त्यानंतर नेक्स्ट जे आहे 554ला, हे पण खूप ट्रेंडमध्ये आहे आत्ता मंगळसूत्र, त्यामुळे याची प्राईस आहे 554. त्यानंतर हा कॉम्बो सेट आहे 138ला. कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि त्यानंतर शेअर करा. Thank you.